मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? तुमच्या सर्वांचा लाडका. माझी तब्येत खराब असल्यामुळे सध्या गावाकडे आलो होतो. गावाकडे आल्याच्या नंतर असं कळालं की आमच्या देवनगरीमध्ये व अं, कालावधीला असलेला हा खूप प्राचीन मंदिर आहे. त्याचं नवीन अं, मूर्ती स्थापना झालेली आहे. ही मूर्ती म्हणजे खूप अं, भव्य अशी मूर्ती आहे. जवळपास अं, एक अंत्यवेळेस कमीत कमी पन्नास लोकांना ह्या या ठिकाणी अं, बसवलेलं आहे. माझं कदाचित तुम्हाला आवाज येत बरोबर येत नसेल, माझा आवाज थोडा बसलेला आहे माझी तब्येत खराब असल्यामुळे. पण तुम्हाला असं मूर्ती ह्या दाखवायचा मी प्रयत्न करतो. या माझ्या पाठी. हे बघू शकता तुम्ही मूर्ती. एकदम सुंदर अशी प्रतिमा आहे मित्रांनो. अं, तुम्हाला पण आवडत असेल कदाचित. असा पालखीचा मिरवणूक गावात गेलेला आहे फिरण्यासाठी. आज म्हणजे आज कीर्तन पण आहे. त्यानंतर अं, तीन दिवस लगातार अं, इथे पूजा चालू आहे. मोठा हवन झालेला आहे. हवन पण तुम्ही बघू शकता. हवन पण अं, आहे आपल्या इथे. भरपूर मोठं एक अं, कार्यक्रम झालेला आहे. ह्या ठिकाणी अं, वाघ्याचा कार्यक्रम आज शेवटचा कार्यक्रम आहे. त्या शुभ कार्यक्रमाला मी अं, माझं इथं दर्शन झालेलं आहे. म्हणजे मी अं, माझं एवढं भाग्य नशीब आहे की मी आज दर्शनाला इथं आलो आहे. प्लस त्या ठिकाणी भाविक भक्त जे बाहेरून आलेले आहेत, भाविक भक्त जे बाहेरून आले आहेत, त्यासाठी पण आज इथं त्यांची सोय केलेली आहे, खाण्यापिण्याची सगळी सोय केली आहे. तुम्ही पण या, दर्शन घ्या. व देवनगरी लातूर जिल्ह्यामध्ये हा देवणी तालुका आहे. देवणी तालुक्यामध्ये हा मार्केटमध्ये असलेला हा भव्य असं मंदिर आहे. बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. कॅमेरामॅन थोडं व्ह्यू दाखवा. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवरती तुम्हाला फक्त एकच बघायला भेटेल काय, फक्त देवाची वस्ती. कारण की जास्त करून आपण ज्या ठिकाणी प्राचीन मंदिर असो या किंवा कुठल्याही नवीन देवाच्या ठिकाणी जातो, त्या ठिकाणी आपण शूटिंग वगैरे चेंज करतो. का करतो? त्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे आपला हा हिंदू धर्माचा एक जागता उदाहरण. सर्वजण हिंदू धर्मामध्ये अं, जशी परंपरा असते त्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हावं, त्या गोष्टीवर माणसाला सहभागी होऊन त्या मा त्या गोष्टीमध्ये आनंद घ्यावा, हाच आपला उद्देश असतो. आणि आपला उद्देश की आपल्याकडून काही लोकांचं दर्शन व्हावं हेच आपली अपेक्षा असते. काही जणांना येऊ शकत नाही, त्यांना पण व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं दर्शन व्हावं हाच उद्देश आहे. तर आपण असंच व्हिडिओ तुम्हाला करत जाईल, असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील. जर तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काय असं आवडत असेल तर आपल्याला लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. चला, बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओ.